5,000ची लाच घेताना ग्रामसेवकाला अटक. नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. ग्रामपंचायत हद्दीतील घराचा असेसमेंट उतारा देण्यासाठी 5,000 रुपये लाच स्वीकारताना मळेघर ग्रामपंचायतीचा ग्रामसेवक परमेश्वर सवाईराम जाधवला नवी मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शुक्रवारी अटक केली. या प्रकरणातील तक्रारदार हे वकील असून त्यांच्या आश्रितांना कोर्टाच्या कामासाठी वडगाव येथील घराचा असेसमेंट उतारा आवश्यक असल्याने त्यांनी ग्रामपंचायतीकडे अर्ज केला होता. या कामासाठी ग्रामसेवकाने 5,000 रुपयांची मागणी केली होती. ही लाच स्वीकारताना ग्रामसेवकाला अटक करण्यात आली आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.